कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीने या शहरातील महिलांना रोजगार निर्मिती करण्यासाठी काही विशिष्ट कलांचं प्रशिक्षण त्या ठिकाणी दिलं जातं. त्याच्यामध्ये फॅशन डिझायनिंग आहे आणि ब्युटी पार्लरचे कोर्सेस आहेत. तर आम्ही साधारणपणे गेल्या सहा महिन्यापासून कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून या बाबतीमध्ये महिलांना प्रशिक्षण देण्याविषयीचा कार्यक्रम आमच्या प्रभाग क्रमांक तीसमध्ये जुन्या त्या ठिकाणी राबवत होतो आणि त्या अनुषंगानं आम्ही अडीचशे महिलांना गेल्या तीन महिने या ठिकाणी प्रशिक्षण दिलेलं आहे. त्याच्यामध्ये दीडशे महिलांना आम्ही त्या फॅशन डिझायनिंगचं प्रशिक्षण दिलं आणि शंभर महिलांना आम्ही त्या ठिकाणी ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण दिलेलं आहे. अशा अडीचशे महिलांना प्रशिक्षण देऊन ते प्रशिक्षण आज पूर्ण झालं आणि आज आम्ही त्यांचं प्रशस्तीपत्रक वितरण समारंभ त्या ठिकाणी ठेवला होता. या समारंभास आमच्या कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा ruchitaghorpade, त्याचप्रमाणे आमच्या महिला बालकल्याण समितीच्या सभापती प्रणिता कुलकर्णी, आमच्या नगरसेविका RatiPatkar आणि समाजसेविका उर्मिला शिंदे या उपस्थित होत्या. आणि या अडीचशे महिलांचं अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण त्या ठिकाणी झालं. त्यांनी स्वतः शिवलेले जे फॅशन डिझायनिंगमधले गार्मेंट्स होते ते गार्मेंटचा डिस्प्ले त्यांनी त्या ठिकाणी लावलेला होता. त्याचबरोबर ज्या महिलांनी ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण घेतलं त्यांनी स्वतः मेकअप करून त्या ठिकाणी आलेल्या होत्या. अतिशय गरीब सामान्य मध्यमवर्गीय कुटुंबातल्या या सगळ्या महिला होत्या. या महिला इतर ठिकाणी कधीही जात नव्हत्या पूर्वी, म्हणजे जी महिला स्वतःचं ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण करत नाही तर त्या महिला त्या ठिकाणी आलेल्या होत्या आणि त्या महिला त्या ठिकाणी येऊन त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिकल दाखवलं. त्या महिलांनी चांगलं प्रशिक्षण घेऊन स्वतः गार्मेंट्स तयार केलेले त्या ठिकाणी लावले. ज्या महिलांनी ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण घेतलंय त्या स्वतः मेकअप करून आलेल्या. आम्ही याच्यातनं एक मोठी रोजगार निर्मिती करण्याचा आमचा संकल्प आहे. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा ज्याप्रमाणे लखपती दीदी हा संकल्प त्या ठिकाणी आहे की या देशातल्या तीन कोटी महिलांना लखपती बनवण्याचा मोदींनी संकल्प केलेला आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या स्कीमला प्रोत्साहन दिलेलं आहे. आमचे आमदार किसन कथोरे यांनी आम्हाला सांगितलं की बदलापूर शहरामध्ये साधारणपणे पाच लाख लोकसंख्यामध्ये अडीच लाख महिलांची लोकसंख्या असेल, स्त्रियांची लोकसंख्या असेल, तर याच्यातल्या पन्नास हजार महिलांना पुढच्या पाच वर्षामध्ये आम्हाला त्या ठिकाणी लखपती दिदी या संकल्पनेमध्ये आणायचं आहे आणि या महिलांना आम्हाला प्रशिक्षण त्या ठिकाणी द्यायचं आहे आणि या प्रशिक्षणातून आम्ही त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे रोजगार उपलब्ध करून देणार आहोत. कुळगाव बदलापूर शहरामध्ये ठाणे जिल्ह्यातला पहिला महिला मॉल तयार होतोय पाच मजली असा बेलवली या ठिकाणी आमदार साहेबांच्या संकल्पनेतून त्याच्यासाठी निधी प्राप्त झालेला आहे आणि त्याचं काम लवकरात लवकर चालू होणार आहे. या शहरातल्या महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी काम करण्याचा संकल्प आमच्या नगराध्यक्षा ruchitaghorpade, आमच्या महिला बालकल्याण समितीच्या सभापती प्रणिता कुलकर्णी आणि आमचे आमदार किसन कथोरे यांनी सोडलेला आहे आणि त्या संकल्पनेला या ठिकाणी सुरुवात होऊन अडीचशे महिलांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे. ही सुरुवात आहे. आम्ही पुढच्या कालावधीमध्ये या महिलांना याच्यापेक्षा अपग्रेडेड प्रशिक्षण देणार आहोत. समजा ब्युटी पार्लरचं प्रशिक्षण घेतलं असेल तर त्याच्यातले ॲडव्हान्स कोर्सेस आहेत, फॅशन डिझायनिंगचं प्रशिक्षण घेतलं त्याच्यातले ॲडव्हान्स कोर्सेस आहेत, त्याचं प्रशिक्षण आम्ही देणार आहोत. शहरातल्या तमाम महिलांना विनंती आहे की तुम्ही आमच्याशी संपर्क साधा.
आमच्या प्रभाग ज्या ज्या प्रभालिकेशी संपर्क साधा, नगर परिषदेच्या महिला बालकल्याण विभागाशी संपर्क साधा. एक ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तो फॉर्म भरा. तुम्हाला कशामध्ये इंटरेस्ट आहे, कुठलं प्रशिक्षण घेण्यामध्ये इंटरेस्ट आहे त्याची नोंद त्याच्यामध्ये करा. या शहरातल्या प्रत्येक महिलेला प्रशिक्षित करण्याची जबाबदारी या ठिकाणी या कुळगाव बदलापूर नगरपालिकेने घेतलेली आहे आणि त्या अनुषंगानं येणारा अर्थसंकल्प सुद्धा आम्ही त्या अनुषंगाने तयार करणार. या अर्थसंकल्पामध्ये महिलांसाठी अनेक विशेष योजना आम्ही त्या ठिकाणी घोषित करणार आहोत. माननीय नगराध्यक्ष मॅडम यावर्षी अर्थसंकल्प सादर करताना त्याचा विशेष अर्थसंकल्प म्हणून उल्लेख त्या ठिकाणी होणार आहे. बदलापूर नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये सुद्धा हे फॉर्म मिळतील. तुम्ही कुठल्याही नगरसेवकाशी संपर्क साधा, त्यांच्या कार्यालयामध्ये हे फॉर्म मिळतील त्या ठिकाणी. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला शहरातल्या कुठल्याही महिला, आता बघा निवडणुका संपलेल्या आहेत, भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस, शिवसेना हा प्रश्न नाहीये. या शहरातली प्रत्येक नागरिक ही शहराची महिला जी आहे ती या शहराची नागरिक आहे आणि तिला प्रशिक्षण देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.